आज खूप हॅपी होती ती, कारण आज तिच्या कॉलेजमधील मैत्रिणीचे लग्न होते. आज सगळ्यांसोबत ती पण लग्नाला जाणार होती. तशी ती घरातून जास्त काही बाहेर पडत नसायची, फक्त कॉलेजला तेवढंच बाहेर जायची. पण आज काकूंकडून परमिशन घेतली होती तिने लग्नाला जायची आणि कधी नव्हे ते आज काकूंनी सुद्धा परमिशन दिली होती. म्हणून ती तिचं आवरत होती. तिने सिंपलच तयारी केली होती, त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती. तिचं सगळं आवरून ती घरातून निघाली. लग्न रात्रीचे होते तर तिला यायला उशीर होणार हे पण तिने काकूंना सांगितले होते. काही वेळाने ती हॉलला येऊन पोहोचली. तिच्या क्लासचे आधीच तिथे आले होते. इशिका पण तिथे जाऊन आपल्या फ्रेंड्स सोबत बोलत होती. आज ती खूपच सुंदर दिसत होती. तिने आज रेड कलरची प्लेन साडी नेसली होती. केस तर लांब सिल्की कमरेच्या खाली होते. गालावर पडणारी खडीच्या तर सगळेच तिच्या प्रेमात पडत होते. काळेक्षार मोठे डोळे, लाल स्ट्रॉबेरी सारखे ओठ, रंगाने गोरीपान, उंचीला जास्त उंच नाही, अंगकाठी बारीक अशी आपली इशिका तिच्या मित्रांसोबत बोलण्यात गुंग होती. पण राहून राहून तिच्याकडे कोणीतरी पाहत होते याकडे मात्र तिचे लक्ष नव्हते. आता लग्न लागणार होते म्हणून सगळे हातात अक्षता घेऊन उभे होते. गुरुजींनी सावधान म्हणताच सगळ्यांनी अक्षता वधूवरांच्या अंगावर टाकल्यात. एक एक करून फ्रेंड्सला भेटून अभिनंदन करत होते. रात्रीचे लग्न असल्यामुळे नऊ तर तिथेच वाजले होते. आता सगळे मिळून जेवायला बसले. गप्पा मारत त्यांचे जेवण झाले आणि ते कोल्डड्रिंक्स प्यायला गेले. इशिका नाही नाही म्हणत होती पण तिचे फ्रेंड्स तिला घेऊन गेले. तिने तिच्यासाठी ऑरेंज ज्यूस सांगितला. ती बोलण्यात गुंग होती तोच एका वेटरने ट्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोल्डड्रिंक्स आणल्यात. त्यात फक्त इशिकाचा ऑरेंज ज्यूस होता. एक एक करून सगळ्यांनी प्यायला सुरुवात केली. इशिकाने एक घोट घेत तिला काहीतरी चव वेगळी वाटली, पण तिने लक्ष दिले नाही आणि तिने पूर्ण ज्यूस संपवला. आता तिला गरगरत होते. तिला कळत नव्हते तिला काय होतंय म्हणून ती तिच्या फ्रेंड्सला सांगून वॉशरूमकडे जायला निघाली. पण तिला खूपच गरगरत होतं आणि तिला आधार म्हणून समोर येईल त्याला पकडून ती चालत होती. पण अचानक तिला काहीच दिसेनासे झाले. ती पडणार पण कोणीतरी तिचा हात पकडून तिला जवळ ओढले. तशी इशिका त्या व्यक्तीच्या मिठीत गेली. पण ती व्यक्ती कोण आहे हे समजेपर्यंत तिने शुद्ध हरपली. तिने शुद्ध हरपताच समोरील व्यक्तीने खूनशी स्माईल केली आणि तिला उचलून बाहेर घेऊन आला. तो बाहेर येताना त्याला कोणी पाहू नये एवढी त्याने काळजी घेतली होती. तो बाहेर येताच समोर रेंज रोव्हर उभी होती. त्याच्या गार्डने त्याच्यासाठी दरवाजा ओपन केला आणि ती व्यक्ती इशिकाला त्याच्या मांडीवर घेऊन बसली. त्याने एक बटन दाबताच पार्टिशन ओपन झाले आणि गाडी निघाली त्याच्या बंगलोला जायला. तो इशिकाकडे पाहत काहीतरी विचार करत होता. त्या विचारांत गाडी कधी बंगलोला आली समजलेच नाही. ती अजून पण शुद्धीत नव्हती. तो तिला उचलून बंगलोमध्ये घेऊन आला. सरळ त्याच्या रूममध्ये तिला घेऊन गेला आणि बेडवर झोपवले.
तिच्याकडे एकदा प्रेमाने पाहिले आणि फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला तर इशिकाला हळूहळू शुद्ध येत होती. पण समोरील व्यक्ती हसत तुला सकाळी शुद्ध येईल, तोपर्यंत माझे काम झालेले राहील आणि तो हसतच तिच्यावरून आला. तिच्या चेहऱ्यावर किस करू लागला. हळूहळू खाली सरकून तिच्या मानेवर पण ओठ फिरवायला सुरुवात केली. ती तर शुद्धीत होती पण तिला जाणवत होते कोणीतरी स्पर्श करत आहे म्हणून. तो तर फ्रेश होऊन आल्यानंतर शॉर्ट्स पॅन्टवर होता आणि ती साडीमध्ये होती. त्याने हळूच तिच्या साडीचा पदर बाजूला केला आणि त्याची नजर तिच्या पोटाकडे गेली. गोऱ्या रंगाचे ते पोट तिथे ओठ टेकवण्यासाठी आमंत्रित करत होते आणि त्याने ते केलेच. तिच्या पोटावरून ओठ फिरवायला सुरुवात केली त्याने. हळूहळू तिची साडी त्याने अंगापासून दूर केली आणि पुन्हा तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात केली. ती शुद्धीत नाही आहे हे माहिती असताना सुद्धा तिच्या शरीराशी खेळत होता तो. हळूहळू त्याने तिच्या आणि त्याच्या अंगावरचे कपडे पण शरीरापासून वेगळे केले आणि तिच्यावर तो जबरदस्ती करू लागला. ती शुद्धीत नसताना सुद्धा तिला कमरेखालच्या भागात काहीतरी होतंय हे जाणवत होतं आणि अचानक ती जोराची ओरडली आणि तिच्या ओरडण्याच्या आवाजाने त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. पण त्याने ते तिच्यासोबत केले होते त्याला खूप छान वाटत होते. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि बाजूला झाला. तिच्या शेजारीच झोपला. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत त्याला कधी झोप लागली त्याचे त्याला कळले नाही. सकाळी सकाळी इशिकाला जाग आली. तिने डोळे किलकिले करून उघडले. तिचे डोके पण खूप जड झाले होते. डोक्याला हात लावत ती उठून बसली आणि तिच्या लक्षात येताच तिने पूर्ण रूमवरून नजर फिरवली आणि ती शॉक झाली. ती रूम पाहण्यात एवढी गुंग होती की तिला हे सुद्धा कळले नाही की तिच्या अंगात कपडेच नाहीये म्हणून. ती पटकन ब्लँकेट अंगावर घेते आणि तिला आठवते की ती फ्रेंडसोबत ज्यूस पित होती. पण अचानक तिला गरगरल्यासारखे झाले आणि ती वॉशरूमला जात असताना कुणाला तरी धडकली. पण त्यानंतरचे तिला काही आठवत नव्हते. पण मी कुठे आहे? ती रूमवरून नजर फिरवत म्हणाली. ही रूम पण किती मोठी आहे. आमच्या घराच्या बरोबर ही एक रूम आहे. मला नाही थांबायचं इथे. एवढे बोलून ती अंगाला ब्लँकेट गुंडाळून उठली. पण उठताच तिच्या ओटीपोटात दुखायला लागले. कसेबसे सावरत ती उभी राहिली आणि बाथरूम शोधू लागली. तिने आधी त्या रूममध्ये अस्ताव्यस्त पडलेले कपडे उचलले आणि ती बाथरूममध्ये आली. बाथरूममध्ये येताच तिचे डोळे मोठे झाले. त्यांच्या एका रूमच्या बरोबरीची बाथरूम होती ती. तिला तर काहीच कळत नव्हते पण तिला फ्रेश होण्यासाठी पाण्याची आवश्यकता होती आणि तिथलाच एक नळ चालू करण्याचा प्रयत्न तिने केला पण भलतेच काहीतरी चालू झाले. पण पाणी मात्र येत असल्यामुळे तिने त्या पाण्यातच फ्रेश झाली. पाणी अंगावर पडत होते पण इशिका मात्र विचार करण्यात गुंग होती. काल रात्री तिच्यासोबत खूप वाईट झाले होते. ती नशेत असल्यामुळे तिला जास्त काही आठवत नव्हतं पण स्वतःची अवस्था तिचे तिला वाईट वाटत होते. आता अंगावर पाणी पडल्यामुळे तिला फ्रेश वाटत होतं. ती तिथल्याच एक टॉवेल घेतला आणि त्याला अंग पुसले आणि तिचे कपडे घालून ती बाहेर आली. बाहेर येताच समोर असलेल्या ड्रेसिंग टेबलजवळ जाऊन उभी राहिली. आरशात स्वतःकडे पाहायची पण तिची हिंमत होत नव्हती. पण तिने तिचं आवरायला वर पाहिले. पटापट तिचे आवरले. ती रूमच्या बाहेर डोकावून बघू लागली. तिला काहीही घेणं देणं नव्हतं की तो बंगला कुणाचा आहे म्हणून. तिला फक्त तिथून बाहेर पडायचे होते. तिने पाहिले तर तिला समोर कुणीही दिसले नाही. ती हळूहळू पायऱ्या उतरत खाली आली आणि तिचे लक्ष मेन दरवाजाकडे गेले आणि ती पळतच बाहेर पडली. समोर पाहिले तर दरवाजापासून गेट बरेच लांब दिसत होते. ती पुन्हा दबक्या पावलांनी चालत गेटपर्यंत जायचा प्रयत्न करत होती आणि शेवटी ती गेटजवळ येऊन पोहोचली आणि तिने गेट ओपन केले आणि ती त्या बंगलोमधून बाहेर पडली. तिला जरी वाटत असले की आपल्याला कुणीही पाहत नाहीये पण तिला तो एका रूममध्ये बसून सी सी टी व्हीमधून पाहत होता आणि ती ज्या पद्धतीने बाहेर गेली होती ते बघून त्याच्या चेहऱ्यावर खूनशी स्माईल आली. इकडे इशिका तिथून घरी जायला निघाली पण घरी जाऊन तिची काकू तिची चांगलीच खबर घेणार या भीतीने तिचे अंग कापत होते. पण घरी तर तिला जावेच लागणार होते. पण काकूंच्या प्रश्नांना काय उत्तर द्यायचे त्याचा ती विचार करत कधी घरासमोर येऊन पोहोचली तिला कळलेच नाही. रिक्षा ड्रायव्हरने तिला आवाज दिला तशी ती भानावर आली. त्याला पैसे दिले आणि ती खाली उतरली. घरात जायची हिंमत होत नव्हती पण ती घाबरतच आत जायला निघाली. ती आतमध्ये एक पाऊल टाकणार तोच करारी आवाज तिच्या कानावर पडला. या या महाराणी, कुठे होता आपण? रात्री लग्नाला गेल्या त्या सकाळीच उगवताय. काकूंचे बोलणे ऐकून तिला समजले होते काकू चांगलीच रागावली आहे म्हणून. तोच काकू रागारागाने तिच्या जवळ येतात आणि तिच्या हाताला जोरात पकडतात. इशिका विव्हळत, काकू लागताय मला, सोडा. नाही सोडणार. आणि त्या अजूनच जोराने तिचा हात दाबतात. इशिकाचे डोळे काठोकाठ भरून येतात. ती काकूंना विनवण्या करत होती पण काकू ऐकायलाच तयार न होत्या. काय गं, रात्री येणार होतीस ना घरी, मग सकाळी कशी उगवलीस? तुझे ना बाहेर जाणेच बंद करायला हवे. तुला जेवढी सूट मिळते ना त्याचा तू फायदा घेत असते. काकू रागाने तिच्यावर ओरडत बोलत असतात. आता ना तुझे लग्न लावूनच मोकळी होईल मी, म्हणजे तुझी या घरातील कटकट जाईल. असंही इथे तुझे राहून काही उपयोग नाहीये. लग्न करून इथून गेलेली बरी. इशिका रडत, काकू असे का बोलताय? प्लीज मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचे. मला पुढे शिकायचे आहे आणि जॉबला पण लागायचे आहे. ती रडत रडत सांगत असते. किती शिकणार आहे? आता पोस्ट ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षाला आम्ही नाही नाही म्हणत असताना सुद्धा हट्टाने आमच्याकडून ॲडमिशन घेतली. आता तुझ्या शिक्षणावर जेवढा खर्च झाला तेवढा पुरे झाला. आता पुढे तुझ्या शिक्षणावर आमच्याकडून खर्च झेपणार नाही. असंही तुझ्यावर खर्च करण्यापेक्षा तुझे लग्न लावून दिलेले बरं. तुझ्यासाठी माझ्या बहिणीच्या मुलाचे स्थळ आले आहे. त्याच्यासोबत गपगुमाने लग्न करायचे, समजले ना? अहो काकू पण. पण बिण काही नाही. आणि काल घरी आली नाही म्हणून त्याची शिक्षा. आज पूर्ण घर क्लीन करायचे. पण त्याआधी कुणीही नाश्ता केला नाहीये तर आधी सगळ्यांसाठी नाश्ता बनव. आणि काकूंनी तिला ढकलून दिले. इशिकाने कसेबसे स्वतःला सावरले. तिचे अश्रू पुसले आणि ती किचनमध्ये जायला निघाली. असंही त्या घरात ती कसे दिवस काढत होती तिचे तिलाच माहिती. सगळी कामं तीच करायची पण तिला एका शब्दाने कुणीही विचारपूस करायचे नाही.
ती जेवली का, आजारी आहे का याचे घरात कुणाला काही घेणेदेणे नव्हते. तिच्याकडे जास्त सामान पण नव्हता आणि होता तो तिच्या काकूंच्या मुलीचा वापरलेला सामान होता. तसेच दिवस इशिका काढत होती. तिला सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत काम असायची. जेव्हा घरातील सगळे झोपायचे तेव्हा कुठे तिला शांत झोप लागायची. हे असे रोजचे झाले होते आणि आता तिला जणू त्याची सवयच झाली होती. कधी कधी तिला वाटायचे. कधी कधी तिला वाटायचे माझा जन्म फक्त याचसाठी झाला आहे का म्हणून. नाश्ता करत असताना तिच्या मनात मगाशी काकू लग्नाबद्दल बोलली ते चालू होतं आणि तोच तिला काल रात्रीचा प्रसंग आठवतो. काल रात्री तिच्यासोबत खूपच वाईट झाले होते. ती पूर्ण रात्र त्या बेडरूममध्ये कोणत्या व्यक्तीसोबत होती त्याबद्दल तिला काहीही आयडिया नव्हती. कारण जे एका नवरा बायकोमध्ये होतं तेच तर तिच्यासोबत झाले होते. आणि हे जर तिच्या काकू काकांना माहिती पडले तर इशिकाचे काय हाल करतील ते तिला चांगलेच माहिती होते. विचार करत तिचा नाश्ता बनवून होतो. तिचे काका नितीन देशमुख. जे लोक वाईट मार्गाला लागून काम करायचे त्या लोकांना मदत करत होते. त्यातून त्यांना खूप पैसे मिळत होते. पण ते जे काम करायचे ते चुकीचे होते. पण त्यांना पैशांची हाव लागल्यामुळे ते दिवस रात्र तेच काम करायला सुरुवात केली होती. ते किती वाईट आहे हे अजून त्यांना घरच्या लोकांना माहिती नव्हते. पण काही लोकांना नितीन देशमुखचा खरा स्वभाव कसा आहे ते माहिती होते. काही काही लोकांच्या समोर ते सज्जन होण्याचा एवढा दिखावा करायचे की समोरचे म्हणायचे खरंच नितीन देशमुख ही व्यक्ती किती चांगली आहे म्हणून. त्या वाईट मार्गातून त्यांनी खूप पैसे मिळवले होते आणि त्याने खूप प्रॉपर्टी पण घेऊन ठेवली होती. एवढं असताना सुद्धा इशिका मात्र त्या घरात एका गरीब लोकांसारखी राहत होती. त्या घरात तिच्याशी कोणीही चांगले बोलायचे नाही. काका काकू दोघे कधी कधी इशिकाला खूप त्रास द्यायचे. पण दोघांपैकी एकाला पण तिच्याबद्दल सहानुभूती वाटायची नाही. पण नितीन देशमुखने एक चाल खेळली होती. त्याने बाहेर इशिकाबद्दल असे काही वातावरण निर्माण केले होते की त्याचे तिच्यावर खूप प्रेम आहे, त्यांचा जिगरचा तुकडा आहे इशिका. असे काही बाहेरच्या समाजाला त्यांनी पटवून दिले होते. बाहेर तर तिला त्यांची मुलगीच समजायचे कारण इशिकामुळे त्यांना बऱ्याचदा फायदा झाला होता म्हणून ते बाहेर तिच्यासोबत चांगले वागायचे आणि घरात एका नोकरासारखे काम करून घ्यायचे. पण त्याचा त्रास इशिकाला व्हायचा. तोच काकूंचा आवाज कानी पडला. महाराणी, नाश्ता झाला असेल तर बाहेर घेऊन या. इशिकाने तिचे अश्रू पुसले आणि ती प्लेटमध्ये वाढून नाश्ता बाहेर घेऊन आली आणि तिने प्लेट काकूंना दिली. काकू खाणार तोच सहा सात पॉश कार त्यांच्या घराच्या बाहेर येऊन थांबल्या. कारच्या आवाजाने इशिका आणि काकू बाहेर पाहायला लागल्या. त्या कारमधून ब्लॅक कलरचे कपडे घातलेले गार्ड्स खाली उतरले आणि एका गार्ड्सने मधोमध उभ्या असलेल्या कारचा दरवाजा ओपन केला आणि त्यातून एक व्यक्ती अगदी रुबाबात खाली उतरली आणि एटीत चालत आत येत होती. उंचीला सहा फूट, जेलने सेट केलेले केस, ट्रिम केलेली बियर्ड, जिममध्ये जाऊन कमावलेली बॉडी, डोळ्यांवर महागडा गॉगल, हातात ब्रँडेड वॉच, दिसायला खूप हँडसम. त्याच्या रुबाबात तो चालत आत येतो. त्याला बघून इशिका तर डोळे मोठे करून पाहत असते आणि काकू पण शॉक लागल्यासारख्या त्याच्याकडे पाहत होत्या. कारण समोरून येणारी व्यक्ती साधी नव्हती, ती तर खूप मोठी बिझनेसमॅन होती.
इंडिया आणि इंडियाच्या बाहेरच्या देशात त्यांच्या बऱ्याच ब्रँच होत्या कंपनीच्या. कसली म्हणून कमी नव्हती त्याला. आणि त्याला पाहताच काकूंच्या लक्षात आले की त्यांची मुलगी नुपूर याच व्यक्तीचे फोटो मोबाईलवर पाहत असते आणि तीच व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभी असते. काकूंना तर आधी विश्वासच बसत नाही म्हणून त्या स्वतःच्या हाताने स्वतःला चिमटा घेतात आणि समोर पाहतात तर ती व्यक्ती अजून पण समोर उभी असलेली त्यांना दिसते. तोच समोरची व्यक्ती बोलायला लागते, हॅलो, मी आदित्य सरदेसाई आणि मी इथे लग्नाची मागणी घालायला आलो आहे. मला तुमच्या मुलीसोबत लग्न करून या घराचा जावई व्हायची खूप इच्छा आहे. तो आता जे काही बोलला त्यावर काकूंचा अजिबात विश्वास बसत नव्हता. त्या एक आवडा गिळून, तुम्हाला खरंच माझ्या मुलीसोबत लग्न करायचे आहे? त्यांनी त्याला प्रतिप्रश्न केला. हो, मला खरंच तुमच्या मुलीसोबत लग्न करायचे आहे. त्याचीच बोलणी करायला इथे आलोय मी. काकू आनंदाने, थांबा मी बोलावते माझ्या मुलीला. पण आदित्य गोंधळतो, कारण त्याला जिच्यासोबत लग्न करायचे होते ती तर समोरच उभी होती. मग ही बाई आता कुणाला बोलवतेय ते त्याला कळत नव्हते. तो काही बोलायच्या आधी काकू पळतच नुपूरच्या रूममध्ये जातात आणि तिला घेऊन बाहेर येतात. नुपूर पण शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत असते. तिचा पण विश्वास बसत नव्हता की समोर तोच उभा आहे म्हणून. ही बघा तुमची होणारी बायको, काकू पण हॅपी होत त्याला सांगतात. आदित्य त्याच्या कपाळावर अंगठा फिरवतो, एक दीर्घ श्वास घेतो. आणि समोर पाहत बोलतो, ते तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. ते मला हिच्याशी नाही इशिका देशमुखसोबत लग्न करायचे आहे. त्याचे बोलणे ऐकून काकू आणि नुपूर जेवढ्या शॉक झाल्या होत्या तेवढीच इशिका पण शॉक झाली होती. काकू पुन्हा त्याला समजावत, ते मला वाटतं आमचा नाही तुमचाच गैरसमज झाला आहे. हे बघा, मी इथे इशिका देशमुखसाठी आलो आहे. नुपूरसमोर तिला आवडणारा व्यक्ती इशिकाबद्दल बोलत असल्यामुळे तिला इशिकाचा प्रचंड राग येतो. अहो पण तुम्ही नुपूरबद्दल एकदा विचार करून बघा ना. चांगले शिक्षण घेत आहे. सगळ्याच गोष्टीत परफेक्ट आहे माझी नुपूर. तुमच्या मुलीच्या प्रती असलेले तुमचे प्रेम मला दिसतेय. पण जर माझे आणि इशिकाचे एकमेकांवर प्रेम आहे तर मी हिच्यासोबत कसे लग्न करू ना? तो एकदम करारी आवाजात म्हणतो. इशिका तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. कोण आहे ती व्यक्ती आणि काय बोलली मगाशी आमचे एकमेकांवर प्रेम आहे? तिला तर काही कळत नव्हते. आणि इकडे काकू आणि नुपूरचे डोळे आग ओकत इशिकाकडे पाहत होते. कोणी काही बोलायच्या आधी आदित्य इशिकाच्या समोर येऊन उभा राहिला आणि तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवले आणि नंतर तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट, काय हे तू तुझ्या घरी माझ्याबद्दल आपल्या नात्याबद्दल काहीही सांगितले नाही का? तो हे बोलताच तिला खूप मोठा झटका बसतो. तिच्यासमोर काय चालले आहे तिला काहीही कळत नव्हते. खरंतर इशिका समोरच्या व्यक्तीला आज पहिल्यांदा पाहत होती.
तिचा गोंधळलेला चेहरा बघून आदित्यच्या लक्षात आले तिच्या मनात काय विचार सुरू असतील म्हणून. ती काही बोलायच्या आत आदित्य त्याचा मोबाईल तिच्यासमोर पकडून तिचे आणि त्याचे कालचे काही फोटो दाखवतो. ते पाहताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. कारण काल रात्र पूर्ण ती त्याच्यासोबत होती हे तिच्या लक्षात येते आणि ती दोन पावले मागे सरकते. आता त्याला समजते ती पूर्णपणे घाबरली आहे म्हणून. तो तिला जवळ ओढून मिठीत घेतो. त्याने असे करताच काकू आणि नुपूर रागाने त्यांचे चेहरे फिरवतात. आदित्य मात्र तिला मिठी मारून तिला ऐकू येईल एवढ्याच आवाजात बोलतो, फोटो बघून कळलेच असेल तुझ्यासोबत रात्री मी होतो. आता जर लग्नाला तयार नाही झालीस तर हे फोटो व्हायरल करायला मला काही मिनिट पुरेसे आहे. मी काय बोलतोय तुला चांगले समजले असेल म्हणून गुपचूप लग्नाला तयार व्हायचे. तोच काकू रागाने ओरडतात, इशिका. तसा तो तिला मिठीतून बाजूला करतो. ती मात्र अजून पण शॉकमध्ये असते. काकू ओरडण्याचा तिच्यावर जरा म्हणून फरक पडला नव्हता. काकू रागाने तिच्याजवळ आल्यात. काय गं ही, तुमचे खरंच प्रेम आहे का? इशिकाने भरलेल्या डोळ्यांनी आदित्यकडे पाहिले तर तो खूनशी हसत होता. पण इशिकाकडे पर्याय नसल्यामुळे तिने मान खाली घालून हो म्हटली आणि तिच्या तोंडून हो हा शब्द ऐकून काकूंना खूप राग आला आणि रागाच्या भरात त्या इशिकाला जोरात ढकलतात. पण आदित्य तिथेच असल्यामुळे तो इशिकाला पकडतो. तिला सावरत नीट उभं करतो आणि काकूंच्या समोर येऊन त्याच्या डोळ्यात डोळे घालून तो बोलतो, तुमची एवढी हिंमत मिसेस इशिका आदित्य सरदेसाईला धक्का दिला तुम्ही. आता सोडतो सासूबाई, पण यापुढे तिच्यासोबत असे वागले मला आवडणार नाही. तो जोराने बोलत त्यांना सांगतो. रागाने जणू त्याच्या होणाऱ्या सासूबाईला वॉर्निंग देत असतो. काकू पण त्याच्यावर आवाज चढवून, तुम्ही प्रेम केले आहे ना एकमेकांवर, तुम्हाला लग्न पण करायचे असेल, पण आम्ही जर परमिशन नाही दिली या लग्नाला तर? आणि असेही पुढच्या आठवड्यात माझ्या बहिणीच्या मुलासोबत हिचे लग्न लावून देणार आहे मी. काकू रागाच्या भरात काहीही बोलत होत्या. आदित्य जोराने ओरडत, बस, खूप बोललात. आणि आमच्या लग्नाला तुम्ही परमिशन द्या किंवा नको द्या, आमचे एकमेकांवर प्रेम आहे. आम्हाला लग्न करायला काहीही प्रॉब्लेम नाहीये. मग तुम्हाला पण काही प्रॉब्लेम नाही पाहिजे. आणि मी जे इथे तुमच्यासाठी काही बोलण्यात वेळ घालवतोय, आज संध्याकाळी इशिका आणि माझे लग्न आहे एवढंच सांगायला मी इथे आलो होतो. आणि मी गेल्यानंतर तिला त्रास द्यायचा नाही. जर मला समजले तुम्ही तिला त्रास दिला तर गाठ माझ्याशी आहे लक्षात ठेवा. एवढं बोलून तो इशिकाच्या समोर येऊन उभा राहतो. स्वीटहार्ट, आज संध्याकाळी आपले लग्न आहे. तुला लागणाऱ्या वस्तू पाठवतो मी. तुझं आवरून रेडी राहायचे. तुला घ्यायला गाडी पाठवतो. आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिथून निघून जातो. इशिका, काकू आणि नुपूर तर मोठे डोळे करून त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होत्या. तो गेला याची खात्री करून काकूंनी दरवाजा बंद केला आणि इशिकाच्या समोर येऊन उभ्या राहिल्या. त्या एवढ्या रागात होत्या की मगाशी त्याने सांगितले होते की इशिकाला त्रास द्यायचा नाही ते पण त्या विसरून गेल्या.
आणि तिच्या कानात सपासप दोन ठेवून दिल्या. नुपूर, तो बेल्ट आण, त्याशिवाय ही काही बोलणार नाही. नुपूरला पण तिचा राग आला असल्यामुळे ती बेल्ट घेऊन आली. काकू, तिने तिच्या पाठीवर बेल्ट मारायला सुरुवात केली. काकू प्लीज, लागतंय गं मला, मारू नकोस. पण काकूला तिची कीव येत नाही. काकूंचे मन भरतं तेव्हा काकू थांबतात. पण एवढ्या वेळात इशिका एक शब्द पण बोलली नव्हती. तिला तर काहीही माहिती नव्हतं. पण ती बोलणार पण काय होती आणि काय सांगणार होती की काल रात्री त्याच्यासोबत होती ती. तिला माहिती नसताना तिचे शरीर त्याला सोपवले होते तिने, म्हणून ती शांतपणे मार खात होती. इशिका, तू खूप वाईट वागलीस तुझ्या बहिणीशी. तुझ्या बहिणीचे प्रेम होते गं त्याच्यावर. तिला लग्न करायचे होते त्याच्यासोबत. पण इथे तू तुझ्या बहिणीच्या नवऱ्यावर प्रेम करून त्यालाच तिच्यापासून दूर केले. खूप चुकीचे वागलीस तू. काकू सोफ्यावर बसून रडत रडत तिला सांगत होत्या. तोच बेल वाजली आणि काकूंना घाम फुटला की आदित्य तर आला नसेल ना, कारण तो सांगून गेला होता इशिकाला त्रास द्यायचा नाही. त्या घाबरत उठतात आणि इशिकाला पण उभं राहायला मदत करतात. अश्रू पुस तुझे, रागाने बोलत सांगत असतात आणि खबरदार त्याच्यासमोर एक शब्द बोललीस तर, यापेक्षा वाईट हाल करेल तुझे. एवढं बोलून त्या दरवाजा ओपन करायला जातात. तसं त्यांना पण घाम फुटलेला असतो. त्या एक आवडा गिळून दरवाजा ओपन करतात. पण समोर दोन गार्ड्सना बघून त्या नॉर्मल होतात आणि रागातच त्या गार्ड्सवर ओरडत, काय आहे आता? आता का आला आहे तिथे? त्यातील गार्ड्स बोलतो, ते आमच्या बॉसने मॅडमसाठी या वस्तू पाठवल्या आहे, त्याच द्यायला आलो होतो. बरं बरं, जा जाऊन द्या तिला. गार्ड्स त्या वस्तू आतमध्ये घेऊन येतात आणि एका ठिकाणी ठेवून निघून जातात. दहा बारा बॅग्स होत्या. एवढं काय पाठवले आहे हे पाहण्याची उत्सुकता काकूंना येते आणि त्या एक एक बॅग ओपन करून पाहत असतात. त्यात काही साड्या दिसत होत्या तर लग्नाचा घागरा, त्यावर लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्याने पाठवल्या होत्या आणि वस्तू हलक्या नसून चांगल्या डिझायनरकडून बनवून घेतलेल्या दिसत होत्या. काकू आणि नुपूर तर डोळे फाळून त्या वस्तू पाहत होत्या. पण तिच्यासाठी एवढ्या महागड्या वस्तू पाठवल्या गेल्या होत्या. ती मात्र शून्यात नजर लावून बसली होती. बरेच कपडे वस्तू पाठवल्यामुळे काकूंना त्यातील काही वस्तू घेण्याची हौस येते आणि त्या त्यांना लागणाऱ्या एक दोन वस्तू त्यातून काढून घेतात आणि तिच्यासमोर येऊन उभ्या राहतात. या वस्तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्याने पाठवल्या आहेत. त्याने सांगितल्याप्रमाणे तुझं तुझं आवरायचे आणि या घरातून कायमचे निघून जायचे. इथे कधीच यायचे नाही. लग्न झाल्यानंतर तुझा आणि आमचा काहीही संबंध राहणार नाही. एवढं बोलून त्या नुपूरचा हात पकडून त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. इशिका एक एक करून सगळ्या बॅग्स दोन्ही हातात उचलते आणि तिच्या रूममध्ये येते. त्या पिशव्या बेडवर ठेवून ती तिथेच खाली बसून रडायला लागते. तिच्या आयुष्यात या दोन दिवसात खूप काय काय घडून गेले होते. बघूया पुढील भागात. आदित्य तर जबरदस्तीने इशिकासोबत लग्न करतोय, पण त्याला जेव्हा माहिती पडेल की त्याला दुसऱ्या मुलीशी लग्न करायचे होते आणि त्याने अशा मुलीशी लग्न केले की तिची यात काहीही चूक नाहीये, हे जेव्हा त्याला माहिती पडेल तेव्हा तो इशिकाचा खरंच पत्नी म्हणून स्वीकार करेल का?
काय असेल इशिकाचे पुढील आयुष्य, प्रेम की तिरस्कार, बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.